152 या वॉर्डमधून बहुजन समाज पार्टीचे उमेदवार, मुंबईतील या वॉर्डातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांना चळवळीतली आपण सगळे माणसं ओळखतो, आमचे ज्येष्ठ बंधू लहू कांबळे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटनासाठी आपण इथे उपस्थित झालेला आहात. या उमेदवाराच्या, आमच्या उमेदवाराच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि आज देशातील तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी असणाऱ्या राष्ट्रीय पक्ष असल्याचा फायदा काय असतो? आमच्या उमेदवाराची निवडणूक चिन्ह कितव्या नंबरवर आहे मतदान यादीत? पहिल्या नंबरवर. राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार असल्याचा फायदा हा आहे, पहिल्या नंबरवर आम्हाला आमच्या उमेदवाराचं चिन्ह त्या बॅलेट मशीनवर असणार आहे. बहन कुमारी मायावतीजी, बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही संपूर्ण देशात बहुजन समाजाची माणसं या परिवर्तनाच्या राजकीय आंदोलनाचं कार्य करतायत आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे प्रभारी सांसद खासदार आदरणीय राजारामजी आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लहू बापू कांबळे, 40 वर्ष महानगरपालिकेच्या प्रशासनामध्ये काम करणारा माणूस, अनुभवी माणूस आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे या वार्डातला 152 वार्डामध्ये राहणार असणाऱ्या सिद्धार्थ कॉलनीचा स्थानिक रहिवासी असणारा माणूस तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे. त्यामुळं ही निवडणूक लहूदादांच्या उमेदवारीमुळं अत्यंत चुरशीची झालेली आहे. चुरशीची अशासाठी झालेली आहे की अनेक लोकांना असं वाटत होतं की आता आमचा निवडणूक उमेदवार इथे आमचं युती झाली, आघाडी झाली आणि आता आम्हाला काय कोणी रोखू शकत नाही. परंतु ज्या क्षणाला राष्ट्रीय पक्षाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या निशाणी हत्तीचा उमेदवार लहू कांबळे ज्या क्षणाला झाले, त्या क्षणाला ही निवडणूक अर्धी लहू कांबळे साहेबांनी जिंकलेली आहे. अर्धी निवडणूक उमेदवारी डिक्लेअर झाली, उमेदवारी घोषित झाली, अर्ज प्राप्त झाला आणि जेव्हा चिन्ह मिळायचं होतं, पहिल्या नंबरचं चिन्ह मिळालं, तेव्हाही अर्धी निवडणूक आमच्या उमेदवारांनी जिंकलेली आहे. पुढच्या 10 दिवसामध्ये उरलं सुरलं काम लहू कांबळे यांचा स्वतःचा करिश्मा या वार्डातला, बहुजन समाज पार्टीच्या सगळ्या कार्यक्रमाची, निवडणुकीची, नियोजनाची आमची पद्धत आता येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. या 10 दिवसामध्ये, पुढच्या 10 दिवसामध्ये बहुजन समाज पार्टीचा हत्ती या 152 वॉर्डमध्ये अत्यंत प्रशासनाचा अत्यंत तगडा अनुभव असणारा उमेदवार, स्थानिक उमेदवार आणि पक्षाचा राष्ट्रीय दर्जा या आधारावर आंबेडकरी चळवळीतले माणसं इतकंच नव्हे तर या वार्डात राहणाऱ्या सगळ्या जाती धर्माची माणसं काम करणाऱ्या माणसाला निवडून देण्यासाठी यांच्यासोबत दिवसेंदिवस वाढत जातील, यामध्ये अजिबात शंका नाही. येणाऱ्या 15 तारखेला तुम्हाला मला काय करायचं आहे? 15 तारखेला बहन कुमारी मायावतीजींचा वाढदिवस आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. पण त्या आधीची गोष्ट तुम्हाला सांगतो, हा महिना आमच्या आत्मसन्मानाचं, आमच्या सन्मानाचं, या देशातील नारी शक्तीचं प्रतीक असणाऱ्या सावित्रीमाईंचा 3 जानेवारीला जन्मदिवस आहे, जयंती आहे. 12 जानेवारीला स्वराज्य संस्थापक शिवरायांच्या मातोश्री मातोश्री जिजाऊ मासाहेबांची जयंती आहे. आणि 12 आणि 3 किती होते टोटल? 15 तारखेला कोणाची वाढदिवस आहे? बहन मायावतीजींचा. या आमच्या दोन राष्ट्रमातांच्या वाढदिवसाची टोटल बहन मायावतीजींच्या वाढदिवसाला आलेली आहे. आणि 15 तारखेला मुंबईमध्ये निवडणूक आहे, मतदान आहे. तुम्हाला मला आपल्या सगळ्या आया बहिणींना, भावांना, बांधवांना, सगळ्यांना विनंती करा, हात जोडून विनंती करा की आता ह्याच्या त्याच्या मागं, लुंग्या सुंग्याच्या मागं पळत जाण्यात काही अर्थ नाही. आमच्या लोकांची मतं विकत घेतली जातात, मतं लुटली जातात, मतांचा हेराफेरी केली जाते, लोकांना धमकावलं जातं. कोणाही कोणाच्याही धमकीला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता आमच्या तुमच्या सगळ्यांच्या आत्मसन्मानाचं प्रतीक असणाऱ्या बाबासाहेबांच्या हत्तीला भरभरून मतदान करून बहन मायावतीजींना 152 वॉर्ड मधून वाढदिवसाचं गिफ्ट म्हणजे आमचा नगरसेवक असणार आहे याची शाश्वती द्या. तो विश्वास तुमच्यामध्ये निर्माण करा. पुढचे 10 दिवस, मी मला वाटतं 9 किंवा 10 तारखेला आपण इथे जाहीर सभा आणि मोठा गाण्यांचा, प्रबोधनाच्या गाण्यांचा कार्यक्रम, नाच गाण्यांचा नव्हे, चळवळीच्या प्रबोधन गाण्यांचा कार्यक्रम आपण आयोजित करू, जेणेकरून ते गायक देखील समाजाला मतदानासाठी अपील करतील. आपण सगळेजण असे टिकून राहावया. लहूदादांच्या मागे आपण सगळेजण उभे राहा. आम्ही देखील पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आपण सर्वजण मिळून या हत्तीला बाले किल्ल्यामध्ये, बाबासाहेबांच्या चळवळीच्या बाले किल्ल्यामध्ये बाबासाहेबांच्या हत्तीला आपण इथे विजयी करू. हा राहुल आमचा छोटा भाऊ, हा देखील पक्षाचा नेता म्हणून तुमच्या सोबत आहे. पक्षाचे अनेक नेते सातत्याने इथे तुमच्या सोबत येत राहतील, रॅलीमध्ये सहभागी होतील, प्रचारामध्ये सहभागी होतील, चौक सभांमध्ये सहभागी होतील. आपण हा ताकदीनं प्रचार करूया आणि येणाऱ्या 15 तारखेला बहनजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळेजण भरभरून मतदान करून 16 तारखेला विजयाचा फटाके फोडण्यासाठी पुन्हा एकदा भेटू, याबद्दल मला अजिबात शंका नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं लहूदादांना आजच शुभेच्छा देतो की आपण ताकदीनं निकरानं लढा देऊ आणि विजयी होऊ. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण ह्या असाच प्रचाराचा जो आपला स्पीड आहे तो असाच चालू कायम ठेवा. आपण परत एकदा 15 तारखेचं तुम्हाला अपील करतो की जास्तीत जास्त मतांनी आपले उमेदवार निवडून येतील असे प्रयत्न करा आणि थांबतो. जय भीम.